पाण्यासाठी दाही दिशा, फिरविशी तू जगदिशा. मित्रांनो, आज 2 मे आहे. 2 मे आणि शाळेला सुट्ट्या लागल्या. शाळेला सुट्ट्या लागल्यानंतर मूळ गावी म्हणजे बीड जिल्ह्यामधल्या केज तालुक्यामध्ये देवगाव हे माझं मूळ गाव. गावी आल्यानंतर सकाळी सकाळी लवकर उठलो, हातामध्ये फावडं, एक टिकाव, सोबतीला आमचे चुलत बंधू हानू, आमचा भाचा रुद्र, आम्ही तिघांनी डोंगर गाठला. बालाघाटच्या या डोंगर रांगेमध्ये वन्यजीव भरपूर प्रमाणात आहेत. सकाळी गाडी घेऊन आल्याबरोबर आम्हाला 3 कोल्हे दिसले. लांबूनच काहीतरी बसल्याचा भास झाला मला. कॅमेरा काढला, झूम करून बघतोय तर कोल्हे सकाळच्या या प्रहरामध्ये, सकाळच्या वातावरणामध्ये अगदी आरामात बसून होते. दरवर्षी मी या डोंगरामध्ये या मोर खडक नावाचा एक भाग आहे, म्हणजे इथे एक तलाव आहे, मोर खडकाचा तलाव म्हणतात. या तलावाच्या खालच्या बाजूला वन्यजीवांना पाणी उपलब्ध होण्यासाठी एक खड्डा खोदतो. मग दरवर्षी खड्डा खोदायची गरज नाही. 2020 साली कोरोनाच्या काळामध्ये अगदी मोठा खड्डा खोदला होता. मग पाऊस चालू झाला की या खड्ड्यामध्ये थोडासा गाळ साठतो जाऊन, किंवा आसपासची माती जी वाहून येणार आहे ती खड्ड्यामध्ये साठते, म्हणून दरवर्षी त्यातला गाळ उपसतो मी. इथूनच जो वरच्या बाजूला तलाव आहे त्या तलावामध्ये पाणी नाहीये, तो दरवर्षी कोरडा पडतो. छोटासा तलाव आहे, पण तलावाच्या या खालच्या बाजूला खूप वर्षापासून म्हणजे अगदी माझे काका, मावशी, चुलते हे सगळे सांगतात की वर्षानुवर्ष या भागामध्ये इथे पाणी उपलब्ध असतं. आणि या ग्रामीण भागामध्ये या अशा पद्धतीने जिथे पाणी आहे तिथे छोटासा खड्डा खोदतात, त्याला हिरा असं म्हणतात. आणि ते उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हिरा खोदत असत काही पूर्वीची माणसं, आणि इथे 12 महिने पाणी असतं असं ते सांगत होते, म्हणून इथे मी खड्डा खोदला होता. मग इथे या खड्ड्यामध्ये यावर्षी सुद्धा गाळ भरपूर प्रमाणात जमा झाला. मी आणि हानू आम्ही दोघांनी फावड्याच्या साहाय्याने यातला बऱ्याच प्रमाणात गाळ बाहेर काढला.
आणि हा भाग जरा थोडासा आता पहिला खोलगट होता, आता सपाट झालेला आहे. हा सपाट झाल्यामुळे काय झालं की इथे काळवीट असेल, हरिण असेल, सकाळी येणारे कोल्हे असतील किंवा इंडियन स्मॉल फॉक्स म्हणजेच आपण त्याला खोकड म्हणतो, त्याची पण हाईट लहान असल्यामुळे याला सहज तिथे पाणी पिता येईल. त्याचबरोबर या भागामध्ये मोर आणि लांडोरीचं प्रमाण जास्त आहे. इतर खूप छान पक्षी आहेत, ते सुद्धा पाणी प्यायला येतात. या इथे पाण्याच्या अवतीभोवती ओलावा असल्यामुळे गवत भरपूर प्रमाणात हिरवं आहे आणि या हिरव्या गवतावरती गुजराण करण्यासाठी, गवताला खाण्यासाठी काळवीट आणि हरणं सुद्धा इथे असतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इथे आल्याबरोबर मला महाराष्ट्राचा राज्य पक्षी हरियाल दिसला की जो पाणी पिण्यासाठी काही वेळात इथं उतरणार आहे. असं हे वन्यजीवांसाठी दरवर्षी माझा उपक्रम असतो. हे निसर्गतः इथं पाणी आहे. आम्ही एक फक्त एक दुवा आहे. मी म्हणजे या निसर्गामधला आणि या वन्यजीवांमधला मी दुवा आहे. या दोघांमध्ये जे निसर्गाने दिलेलं आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं दरवर्षीचं माझं काम असतं. आणि जवळपास मेचा अख्खा या उन्हाळ्याच्या दिवसाचा महिना आहे ना, तो त्या प्राण्यांना किंवा वन्यजीवांना पाणी पिण्यासाठी इथं पाणी उपलब्ध होत असतं. आता असं म्हणतात की हे कोणीतरी केलं पाहिजे, वन विभागाने केलं पाहिजे, याने केलं पाहिजे, परंतु एक सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे एक सामाजिक दायित्व आपलं आहे की आपण सुद्धा काहीतरी केलं पाहिजे. कोणीतरी काहीतरी करेल ह्या आशेने न बसता फुल ना फुलाची पाकळी आपण सुद्धा आपलं एक सामाजिक दायित्व म्हणून वन्यजीवांसाठी, निसर्गासाठी ते काहीतरी करावं लागतं. कारण हा संपूर्ण जो डोंगर आहे, या हजारो एकर डोंगरामध्ये येत्या काही दिवसामध्ये सौर पॅनल बसवले जाणार आहेत. म्हणजे सौर ऊर्जा निर्मितीसाठी ह्या सगळ्या जमिनी गावकऱ्यांनी कंपनीला दिलेल्या आहेत. म्हणजे काही दिवसात इथे सौर पॅनल बसल्यानंतर या वन्यजीवांची सुद्धा हेळसांड होणार आहे. तरी देखील त्या त्या गोष्टीमध्ये आपल्याला जास्त जायचं नाही, ते खोलावर जायचं नाही. परंतु आता सध्या या उन्हाळ्याच्या अशा दिवसामध्ये की ज्या दिवसामध्ये माणसांना हंडाभर पाण्यासाठी वनवन भटकावं लागतं, दोन पायाच्या माणसाला कुठेतरी पाणी मिळतं, परंतु ज्या मुख्य वन्यजीवांना कुठे पाणी उपलब्ध होणार आहे, हा मनात प्रत्येकाचा विचार येतो. मग विचार येणं आणि कृती करणं याच्यामध्ये फरक असतो. विचार आल्यानंतर जो कृती करतो तो खरा माणूस असतो. म्हणून प्रत्येकाने थोडासा विचार जरी आला तरी त्याच्यामधून काहीतरी कृती करण्यासाठी धडपड करायला पाहिजे. आता इथे बरेच प्रमाणात पक्षी यायला लागलेले आहेत. म्हणजे ते नाचण आहे, चंडोल पक्षी आलेला आहे, हरियाल पक्षी उतरतोय पाणी पिण्यासाठी. आम्ही इथं आता इथून थोडंसं लांब जाऊन बसतो आणि कोणकोणते पक्षी येत आहेत तिथं पाणी पित आहेत टिपण्याचा प्रयत्न करतो. हा माझा छोटासा उपक्रम आहे दरवर्षीचा. या उपक्रमामध्ये आमच्या बंधूंनी आणि आमच्या भाचींनी सुद्धा मला थोडासा हातभार लावला, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने आपल्या अवतीभोवतीच्या वन्यजीवांसाठी काहीतरी उपक्रम करावा ही आशा ठरवतो, आशा व्यक्त करतो. आणि त्या मूळ उद्देश तोच आहे की व्हिडिओ निर्माण करण्याचा किंवा बनवण्याचा, की आपणही यातनं प्रेरणा घेऊन काहीतरी कराल ही आशा. भेटूया पुन्हा एखाद्या अशाच व्हिडिओमध्ये. तुर्तास बाय बाय.